लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं की जान्हवी आता घरातून पळून गेलेली असते आणि ती मोकळा श्वास घेण्यासाठी एका बगीच्यामध्ये जाते. तिथे तिला सई दिसते. त्यानंतर तिथे जान्हवी अगदी मनसोक्त गाणं गात असते. सईला तिचा आवाज आणि तिचं गाणं फार फार आवडतं आणि दोघींमध्ये छान मैत्री झालेली आपल्याला पाहायला मिळते. एवढ्यात तिथं विश्वा येणार असतो, परंतु जान्हवी तिथून निघून जाते आणि मग जान्हवीची आणि विश्वाची भेट होतच नाही. इकडे जयंतला कळलेलं आहे की जान्हवी पळून गेलेली आहे. जयंत अगदी कावरा बावरा होऊन जान्हवीला शोधण्यासाठी बाहेर पडलेला असतो. त्याला जान्हवी दिसते. जान्हवी माहेरी जाऊ शकत नाही, कारण माहेरच्यांना ती काय उत्तर देणार, त्यामुळे ती घरी न जाता अशीच रस्त्याने फिरत असते. तेवढ्या जयंतला ती दिसते आणि जयंत तिला ओढून घरी घेऊन येताना आपल्याला पाहायला मिळतोय. घरी आल्यानंतर जयंत जान्हवीवर फार चिडलेला असतो. ती त्याला न सांगता अशी कशी काय पळून गेली, ती उद्यासुद्धा पळून जाऊ शकते. त्यामुळे जयंत जान्हवीला आता इमोशनल ब्लॅकमेल करत असतो. तो तिला देवापुढे ओढत ओढत घेऊन जातो आणि तिला देवापुढे शपथ घ्यायला सांगतो की ती इथून पुढे असं वागणार नाही आणि मला सोडून ती कुठेही जाणार नाही. काय आता जान्हवी जयंतचं ऐकणार का आणि ती जयंतला आता उलट उत्तर काय देणार, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्येच पाहायला मिळणार आहे.